Students.
Hello, ma'am.
How are you today?
We are fine. And how are you, ma'am?
I am also very fine. Today we are going to learn one new activity with the help of this cube. These four cubes. These all cubes are indicates different types of words and pictures. First of all, read these words on this cube.
Are, horse, will, am, are.
Were. This cube indicates some pictures. Read.
Rabbit,
Rabbit.
Brinjals, horse, dog, cabbage,
Potato. Good. This cube indicates some pronouns. Read that.
She, you, he, we, I.
Good. This cube indicates WH words. Means with the help of these words, we can make WH question. Read these words. Where, who, what, how, when. Very good. With the help of these four cubes, we can make meaningful sentences with the help of these four cubes. Let's start. पहा, या चार ठोकळ्याच्या मदतीने आपण छान वाक्य बनवणार आहोत. आता पहा, पाहिलं आपण, हे आहेत प्रश्नार्थक शब्द. या क्यूबवरती काय आहे? प्रश्नार्थक शब्द जे आपण वाचलेले आहेत. हे आहेत सर्वनाम. मराठीमध्ये जे आहेत तेच हे इंग्लिशमध्ये आहेत. याला म्हणायचं हेल्पिंग वर्ब्स. याच्यापासून सुद्धा आपण प्रश्न बनवू शकतो. आणि हे आहेत काही चित्र. आता पहा, कसं आपण प्रश्न बनवायचा किंवा वाक्य कसं बनवायचं. आपल्याला माहित आहे, वर्तमान काळामध्ये ॲम, is, R हे हेल्पिंग वर्ब आहेत इंग्लिशमधले. भूतकाळामधील वॉज आणि वियर आणि भविष्य काळामध्ये शाल आणि विल. आता पाहू आपण वाक्य बनवूयात या क्यूबच्या मदतीने. चला वाचा.
She
She is, पहा बरं, वाक्य तयार करूयात. Smiling. She is smiling. पुन्हा आपण पुढचं कार्ड्स जोडल्यानंतर वाचूया.
She is
laughing. Good. चला.
She is crying.
Crying. आता पहा, देला कोणतं क्रियापद वापरावं लागेल रे याच्यातलं? सहाय्यकारी क्रियापद. They are, बरोबर आहे. आता पहा,
Driving.
They are.
Driving.
थोडं मोठ्यानं वाचलं तर कळत. They
Waving.
Waving. They
Are jumping.
Jumping. Good. आता पाहू आपण आयच्या पुढे कोणतं हेल्पिंग वर्ब वापरायचे? पाहू आता आपण. I am, I am. चला, पुढचं घे action word strips.
I am jumping.
I am jumping. चला.
I am waving.
I am Washing.
Washing.
I am
Throwing.
Throwing. पहा, या पद्धतीने आपण जसं आपण पहिली दुसरीत असताना मराठीचे क्यूब वापरले आणि मराठी वाक्य बनवले होते येलो येलो कलरचे, तसेच आता हे इंग्रजी क्यूबचा वापर करून आपण वेगवेगळे वाक्य किंवा प्रश्न पण यापासून बनवू शकतो. छान.